शहरासह तालुक्यात ताडीचे एकही झाड नसताना दिवसाला हजारो लिटर ताडीचे ड्रम येतात कुठून, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. शहरासह तालुक्यात कृत्रिम ताडी पिणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. ताडीची खेडोपाडी मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याने रासायनिक क्लोरल हायड्रेट केमिकलयुक्त ताडीमुळे अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभाग, अन्न व औषध विभागाच्या आशीर्वादाने केमिकलयुक्त ताडीचा गोरखधंदा खुलेआम सुरू आहे. शहादा शहरासह तालुक्यात ताडी माडाची एकही झाडे नाहीत, तरीही मग गल्लोगल्ली मिळणारी हजारो लिटर ताडी येते कुठून, याचा शोध उत्पादन शुल्क विभाग, स्थानिक पोलीस का लावत नाहीत? सदर ताडी विक्रेत्यांकडे शासनाकडून ताडी विक्रीचा परवाना घेतला असल्याचं सांगितलं जातं, मात्र शासनाने शुद्ध ताडी विक्रीचा परवाना दिला आहे की नकली ताडी विक्रीचा परवाना दिला आहे? अन्न व औषध निरीक्षकांनी ताडीच्या दुकानातून ताडीचे सॅम्पल घेऊन तपासणीस कधी पाठवले आहे का? सदर ताडी दुकानातून शुद्ध ताडीची विक्री होणे अपेक्षित असताना क्लोरल हायड्रेट या नशिल्या पदार्थापासून बनावट ताडी बनवली जाते. या नकली ताडीच्या सेवनाने अत्यंत गंभीर स्वरूपाचे आजार होत आहेत. सविस्तर वृत्त पुढच्या बातमीपत्रात पहा.